मुंबई गोवा महामार्ग ठेकेदार कंपनी आणि अधिकारी वर्ग यांच्या बेजबाबदार कारभारामुळे लांजा शहरातील वहाळाला आलेल्या पुराचं पाणी हे थेट येथील नागरिकांच्या घरात शिरलंय. लांजा श्रीराम पूल येथे ही घटना घडली आहे. त्यामुळे महामार्ग ठेकेदार कंपनीच्या संथपणे सुरू असलेल्या कारभाराचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. लांजा शहरात श्रीराम पुलाचं काम मे महिन्यात हाती घेण्यात आलं. सुरुवातीपासूनच हे काम धीम्या गतीनं सुरू होतं. वास्तविक हे काम पावसाळ्यापूर्वीच किंवा मे महिन्या अगोदरच पूर्ण करणं गरजेचं होतं, कारण मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांसाठी हा एकमेव आणि महत्वाचा पूल आहे. मात्र याचं काम धीम्या गतीनं आणि उशिरा सुरू केलं गेलं आणि याचा फटका सध्या बसताना दिसतोय. या ठिकाणी वाहनांसाठी तयार करण्यात आलेल्या रस्त्याच्या ठिकाणी वहाळाचं पाणी वाहून जाण्यासाठी एकच मोरी टाकण्यात आली आहे. त्यामुळे या वहाळाला आलेल्या प्रचंड पुराचं पाणी जाण्यासाठी एक मोरी अपुरी पडत असल्याने पुराचं पाणी या ठिकाणी असणाऱ्या नेवरेकर यांच्या घर परिसरात शिरत आहे. पुराच्या पाण्याचा फटका हा रोजच त्यांना सहन करावा लागतोय. महामार्ग ठेकेदार कंपनी आणि अधिकारी वर्ग यांच्या चालढकल आणि बेजबाबदार धोरणामुळेच लांजातील नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत असून जर वेळीच पुलाचं सर्व्हिस रोडचं काम पूर्ण झालं असतं तर आजची ही परिस्थिती निर्माण झाली नसती, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहेत. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.